निधड्या छातीनं एनडीए सोबत या,
अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ।
पंतप्रधान मोदींची पवार ठाकरेंना ऑफर. मोदींच्या ऑफरवर काय म्हणाले पवार?
जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी ते आमचे सहकारी असणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा जवळ आला असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नंदुरबारच्या सभेत खळबळ उडवून दिली. निवडणूक प्रचारात मोदींच्या विरोधात रान उठवणारे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी चक्क खुली ऑफर दिली. काँग्रेस सोबत जाण्यापेक्षा शरद पवार, उद्धव ठाकरेंनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंसोबत निधड्या छातीनं यावं असं वक्तव्य मोदींनी जाहीरपणे केलं.
ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
छोटे छोटे प्रादेशिक पक्ष भविष्यात काँग्रेसमध्ये विलीन होतील असं भाकीत शरद पवारांनी वर्तवलंय. त्याचाच आधार घेऊन मोदींनी त्यांना सत्ताधारी एनडीएमध्ये सामील होण्याची ऑफर दिली. मुख्यमंत्री शिंदेंनीही मोदींची ही ऑफर उचलून धरली.
दोन्ही पक्षाची ताकद कमी झालेली आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जाण्याची भाषा करू लागले आणि मोदीजींनी म्हटलं शिवसैनिकांना आणि त्या कार्यकर्त्यांना आवाहन काय केलं, काँग्रेसकडे जाण्यापेक्षा आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या पक्षामध्ये येणं कधीही चांगलं.
दरम्यान शरद पवारांनी मात्र मोदींची ही ऑफर ठामपणे धुडकावून लावली. मोदींची भाषणं देशासाठी घातक आहेत, जे देशाच्या हिताचं नाही तिथे जाणार नाही असं पवारांनी स्पष्ट केलं.
जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी ते आमचे सहकारी असणार आहे. काही निवडणुकीचे एक दोन तीन चार टप्पे झाले, त्याच्यामध्ये एकंदर चित्र दिसते मतदारांचं, त्यांची एकंदर स्थिती दिसते, निर्णय घेतलेले दिसतात. त्याच्यावर मोदी साहेबांचा जो विचार, त्या विचाराच्या विरुद्ध जनमत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत.
दरम्यान पंतप्रधान मोदींना पराभव दिसत असल्यामुळेच ते अशी वक्तव्य करत असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटानं केली आहे.
मोदी हा एक लटकता आत्मा आहे, इकडे तिकडे लटकत फिरतो आहे.
आणि या लटकत्या आत्म्याबरोबर आमचे या महाराष्ट्राचे पवित्र आत्मे कधी जाणार नाहीत.
जणू काही मोदीजींनी निमंत्रण दिलं आहे आणि मग यांचे जे भोंगे बोलतायत की आता हे घाबरले आहेत त्यामुळे निमंत्रण देत आहेत. स्वतः पवार साहेबांनी सांगितलं की आम्हाला विलीन व्हावं लागेल, त्याच्यावर दिलेली प्रतिक्रिया आहे.
उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा उल्लेख मोदींनी नकली शिवसेना असा केला तर शरद पवारांच्या पक्षाला नकली राष्ट्रवादी म्हणून हिणवलं. इंडिया आघाडीचा भाग असलेल्या या दोन्ही पक्षांना एनडीएत सामील होण्याची ऑफर देण्याची वेळ मोदींवर का आली असावी, याची चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.